Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हमाल भवनाचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरमधील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हमाल भवनाचा लोकार्पण सोहळा बाजार समितीचे सभापती माननीय आमदार श्री विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात परिसरात वृक्षारोपण करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, राजू वाघमारे, शिवानंद पुजारी, सचिव CA Birajar, उपसचिव दत्ता सूर्यवंशी, सोलापूर माथाडी कामगार जिल्हाध्यक्ष शिवाजी शिंदे सर व्यासपीठावर उपस्थित होते. माथाडी कामगार समन्वय समितीच्या वतीने प्रमुख पाहुण्याचा सत्कार करून हमाल भवन उपलब्ध करून दिल्याबद्दल बाजार समिती प्रशासनाचे आभार मानले. सूत्रसंचालन विशाल ढेपे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीमराव सीताफळे, दत्ता मुरुमकर, गुरु शांतया पुराणिक, नागनाथ खंडागळे, गफार चांद, सिद्धाराम रामशेट्टी, इस्माईल कर्जाळकर, सिद्धाराम हिप्परगी, राजू काळगी, राजू दनाने, शिवलिंग शिवपुरे, महेंद्र चंदन शिवे, पिनू करपे, सचिन बहिरंजे, रमेश तिवारी, रणजित शिंदे, किरण मस्के आदींनी परिश्रम घेतले. यावेळी माथाडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व व माथाडी आणि माथाडी कामगारांच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांचं.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.